मित्रांनो, गुजरातमधील भावनगर जिल्ह्यातून एक अंगावर शहारा आणणारा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण थेट जंगलात फिरणाऱ्या सिंहाजवळ जाऊन त्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढताना दिसतो आहे. या धाडसाने सीमारेषा पार केल्या असून सोशल मीडियावर या तरुणावर संताप व्यक्त होत आहे. ही घटना भावनगर जिल्ह्यातील तलाजा तालुक्यातील बांभोर गावाजवळ घडली असून हे गाव गीर राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरात आहे. गीर हे आशियाई सिंहांचे प्रमुख सिंह निवासस्थान असून इथं या हिंस्त्र प्राण्यांची चांगली संख्या आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की एक तरुण सिंहाच्या फारच जवळ जाऊन मोबाईलमधून त्याचा व्हिडिओ शूट करत आहे. सिंह आपली शिकार खात असतानाच त्याच्याकडे मान वळवून बघतो आणि काही क्षणातच जोराने दहाडतो. घाबरलेला तरुण लगेच मागे पडतो आणि त्याच्या मित्राचे ओरडणंही ऐकू येते. यावेळी सिंह काही क्षणासाठी धाव घेतो, पण नंतर पुन्हा आपल्या शिकारीकडे वळतो. सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे आणि ह्या माणसाचा जीव वाचला आहे. दूर उभे असलेले काही लोक ओरडून सिंहाचं लक्ष हटवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्या त्याच वेळेवर प्रतिक्रियामुळे या तरुणाचा जीव वाचतो. तो त्या जागेवरून धाव सुटतो आणि सिंह पुन्हा आपल्या शिकारीकडे वळतो. मित्रांनो, अंगाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ एक्सवर व्हायरल झाला असून यावर युजरनी भन्नाट प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने म्हटलं आहे, भाऊसाहेब सिंहाला म्हणायला गेले असतील, भाऊ एक फोटो दे, सोशल मीडियावर टाकायचा आहे. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, ही बहादुरी नव्हे, मूर्खपणाची परिसीमा आहे. तर अजून एका युजरनं मागणी केली आहे, अशा प्रकारच्या व्यक्तींवर कठोर कारवाई व्हावी, हे लोक केवळ रीलसाठी निसर्गाचं नुकसान करत आहेत. तर एका युजरनं म्हटलं आहे, प्राण्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या, त्यामध्ये ढवळाढवळ करू नका.